भारतात काही महिन्यांपासून वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरून राजकारण सुरू आहे. केंद्र सरकार अनेक वर्षांच्या या कायद्यात बदल करण्याचा विचार करत आहे, परंतु याला संपूर्ण देशातून ठिकठिकाणावरून विरोध होत आहे. विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे की सरकारला या वक्फ कायद्यात बदल करून वक्फ बोर्डाच्या अधिकारात हस्तक्षेप करायचा आहे. वक्फ बोर्डाच्या ताब्यात असलेली संपत्ती स्वतःच्या ताब्यात घ्यायची आहे. मंडळी, अनेकांना वक्फ काय आहे याबद्दलची स्पष्टता कमी आहे. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत वक्फ नेमकं काय आहे आणि सरकारला वक्फ कायद्यात बदल का करायचा आहे. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात awazmarathi. भारतात काही महिन्यांपासून वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरून वादंग सुरू आहे. अनेक वर्षांपूर्वीच्या वक्फ कायद्यात सरकारला बदल करायचा आहे. काही लोक सरकारच्या या निर्णयासोबत आहेत तर काही लोक या निर्णयाच्या विरोधात आहेत. विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे की सरकार या कायद्यात बदल करून वक्फची संपत्ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारचं म्हणणं आहे की हे विधेयक वक्फच्या संपत्तीच्या उत्तम वापराकरता आहे. प्रस्तावित विधेयकाच्या ज्या तरतुदींवर आक्षेप आहे त्यातील एक वक्फ परिषदेच्या स्वरूपाच्या संदर्भातील सुद्धा आहे. केंद्रीय वक्फ परिषदेच्या सर्व सदस्यांचे सध्या मुस्लिम असणं आवश्यक आहे. मात्र जे नवीन प्रस्तावित विधेयक आहे त्यानुसार दोन गैरमुस्लिमांचा समावेश यामध्ये करण्याची तरतूद आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन मुस्लिम महिलांचाही समावेश असणार आहे. नवीन वक्फ विधेयकाच्या विरोधानंतर त्याला संयुक्त समितीकडे सोपवण्यात आले. त्या समितीच्या अध्यक्षा भारतीय जनता पक्षाच्या खासदार जगदंबिका पाल आहेत. या समितीचा कालावधी पुढील वर्षी होणाऱ्या बजेट सत्रापर्यंत वाढवला आहे. आता बघूयात हे वक्फ नेमकं काय आहे. वक्फ म्हणजे कोणतीही चल किंवा अचल संपत्ती. इस्लामला मानणारा कोणताही व्यक्ती धार्मिकता आणि परोपकाराच्या भावनेनं दान करत असतो. ही संपत्ती समाजासाठी दान केली जाते. अल्लाच्या शिवाय याचा कोणीही मालक नसतो आणि कोणीही मालकही होऊ शकत नाही. या संपत्तीला कोणालाही हस्तांतरित करता येत नाही. वक्फ हे एखाद्या ट्रस्ट सारखे असते. यामध्ये कोणतीही व्यक्ती चांगल्या कामासाठी किंवा परोपकाराच्या उद्देशाने दानधर्म करत असते. जे लोक दान करतात ते लोक वक्फ बोर्डाच्या ट्रस्टींची नेमणूकही करतात. समोर आलेल्या माहितीनुसार वक्फ बोर्डाकडे आठ लाख सत्तर हजार करोड एवढी संपत्ती आहे, तर नऊ लाख पन्नास हजार एकर जमीन आहे. वक्फ बोर्डाच्या साठ हजार अशा जमिनी आहेत ज्यावर सध्या वादविवाद सुरू आहे. इस्लामी धर्मगुरूंच्या म्हणण्यानुसार मोहम्मद पैगंबर मक्कावरून मदिनाकडे रवाना झाले, त्याला हिजारत असे म्हटलं जातं. त्यावेळी त्यांनी जी संस्था स्थापन केली त्यातील पहिली होती औकाफ म्हणजेच वक्फ होय आणि दुसरी होती बैतुल माल. दोन्हींचा उद्देश होता की भविष्यात अनाथ, विधवा, गरीब यांची मदत करणं. वक्फ बोर्डाच्या कायद्यात प्रस्तावित संशोधन विधेयकाला लोकसभेत सादर केलं गेलं. त्यावर अनेकांची मतही घेतली. यामध्ये अनेकांचं असं म्हणणं आहे की सरकार यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतंय. मात्र सरकारनं यात अनेक बदलही केलेले आहेत. नेमके काय बदल सरकार करणार आहे पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओतून.
वक्फच्या जमिनीचा सर्वे करण्याचा अधिकार अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे असतो. प्रस्तावित विधेयकानुसार याला आता जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलंय. वक्फमध्ये दोन गैर मुस्लिम सदस्य असतील, त्याचबरोबर दोन महिला सदस्य यांचाही समावेश करण्याची सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. या विधेयकानुसार वक्फ बोर्डात तोच व्यक्ती दान करू शकतो जो पाच वर्षांपासून इस्लामचे पालन करत आहे. प्रस्तावित संशोधन विधेयक लोकसभेत सादर झाल्यानंतर लोकांमध्ये अशी भीती आहे की सरकार त्यांची जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सरकारचा असा दावा आहे की या विधेयकाने वक्फ समोरील असलेले अनेक अडचणी आणि समस्या यांवर त्यांना मात करता येईल. विरोधकांचे म्हणणे आहे की वक्फ बोर्डाच्या परिषदेत जर गैर मुस्लिम असतील तर इतर धार्मिक बोर्डावरही मुस्लिमांना सदस्य म्हणून नेमलं जावं. बीबीसी हिंदीमध्ये छापलेल्या एका अहवालात मौलाना आझाद नॅशनल युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू जफर सरेशवाला यांचं एक स्पष्टीकरण होतं. यामध्ये ते म्हणतात, वक्फ जवळ एवढी संपत्ती आहे की ज्याचा योग्य वापर केला तर फक्त मुस्लिमच नाही तर या देशातील प्रत्येक हिंदू सुद्धा गरीब राहणार नाही. सरकारने या विधेयकाच्या संदर्भात लोकांचा अभिप्राय मागितला आहे. त्यामुळे या विधेयकाच्या मसुद्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. या कायद्याच्या सुधारणेबाबत अजून काय घडामोडी घडणार आहेत याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊच. त्यासाठी मात्र पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.